अरे काय बोलतो, तुला संख्या तरी कळते का? दीडशे टक्के कोणी सांगितलं तुला? कोणत्या शाळेत शिकला तू असा? की शेवटची तारीख तुम्हाला चोवीस डिसेंबर आहे, तेव्हापासून पिसायल कुत्र्यासारखा उड्या मारायला लागला. भुजबळांसारखे, सदावर्ते सारखे, राणे सारखे, कदम सारखे, देवेंद्र फडणवीस सारखे किती जण येऊ द्या. नका नका, चांगल्या कार्यक्रमामध्ये त्या भुजबळाचं नाव घेऊन ना आपलं मूड खराब नका करू. तरी पण मी भुजबळावरून एक सांगते, तो म्हणतो ना साठ टक्के ओबीसी आहे, तो म्हणतो साठ टक्के ओबीसी आहे, चौतीस टक्के मराठा आहे, बाकीचा समाज किती टक्के आहे? अरे काय दीडशे आणि दोनशे टक्के का समाज राहत असतो का? एवढी पब्लिक राहत असते का? अरे काय बोलतो, तुला संख्या तरी कळते का? दीडशे टक्के कोणी सांगितलं तुला? कोणत्या शाळेत शिकला तू असा? सातबाराचं तर मला माहित नाही, मला मुसक्या कोणाचे बांधायचे ते माहित नाही, पण माझ्या मराठ्याला आरक्षण कसं का- काढायचं आणि कसं भेटणार हे मला माहिती आहे. कारण हे आमच्या बापाने लढायचं शिकवलंय आम्हाला. शिकवलं का नाही लढायचं? आपण प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर आपल्याला दर आठ दिवसाला ऐकायला येतं का ह्या शेतकऱ्याने आज आत्महत्या केली, का केली? कर्ज, जमिनीवर काढलेलं कर्ज, गहाण ठेवलेलं कर्ज का? अरे शिक्षण करायचे जर म्हटलं तर दहा दहा लाख रुपये लागतात, तेवढे पगार पण नाही आपल्याला. आम्हीच मराठा आणि आम्हीच कुणबी, तरी आम्हाला म्हणताय का तुम्हाला आरक्षण नाही. का नाही? कारण त्यांना माहिती ना, आपण जर शिक्षण केले, आपल्या पोरांनी जर सगळ्या गोष्टीमध्ये उत्तीर्ण जर भेटले, हे सरकार कसं चालणार? अरे चालणार कसं हे सरकार? यांचे घर भरणार कसे? तुम्ही सांगा. हे आता आता हे जागेवर बसून इतके दिवस कुठं होता तो मला माहित नाही. जसं जरांगे पाटलांनी सांगितलं की शेवटची तारीख तुम्हाला चोवीस डिसेंबर आहे, तेव्हापासून पिसायल कुत्र्यासारखा उड्या मारायला लागला. काय म्हटलं तो? तो म्हणतो की कसं आरक्षण भेटतं रे? अरे या मराठ्याने आरक्षण जवळजवळ घेतच आले आणि नोंदणी सगळीकडे सुरू झालेलं आहे. बत्तीस लाख नोंदी सापडल्यात आपल्या maharashtra मध्ये कुणबी समाजाच्या. किती सापडल्या? बत्तीस लाख. एक एकाच्या मागे कमीत कमी पाच तर फॅमिली असेल, पाच भाऊबंद असतील, त्यांचे पंधरा पोरं असतील, म्हणजे एकाच्या बरोबरीने एक लाख जर होऊ शकता तर कुठे गेले आपले दीड आणि दोन कोटी संख्या? लवकरच फक्त पंधरा टक्के काम आपलं पूर्ण व्हायचं. लवकर लवकर आपल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण भेटणार, भेटणार, भेटणार. भुजबळांसारखे, सदावर्ते सारखे, राणे सारखे, कदम सारखे, देवेंद्र फडणवीस सारखे किती जण येऊ द्या, मराठा आरक्षण घेणारच. आता बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलं मी, आपले मंत्री साहेब एकनाथ दादा शिंदे ते आपल्याला सगळ्या गोष्टींना मदत करताय. मला खरंच कौतुक वाटलं हे ऐकून, का एकनाथ दादा शिंदे जर एवढी मदत करतात तर त्यांना मराठ्याची जाण आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
आज माझा शेतकरी बांधव सुद्धा उठणार, माझा शेतकरी बांधव सुद्धा उठणार. जो गळ्याला फास घेऊन पडत होता तो स्वतः उठणार. त्याचा पोरगा दुसऱ्या ठिकाणी शिकायला जायची गरज नाही किंवा कर्ज काढायची गरज त्याला पडणार नाही, कारण त्याच्या आता हातामध्ये आरक्षण येणार आहे. आरक्षण बरेच जण म्हणतात की तुम्हाला आरक्षण कशासाठी पाहिजे. ते मला आता दोन दिवसापूर्वी कमेंट होती का रे ते कुठं गोण्या बिण्या घेऊन उचलताय त्या लोकांना आरक्षण आहे. अरे त्यांना करता नाही आलं म्हणून त्यांचा आरक्षणाचा फायदा नाही घेता आला. आमच्यात करायची धमक आहे. माझा मराठी पोरगा शिकायला, समजून घ्यायला आणि शाळेत जायला इतका पुढाकार घेतो की त्याला आरक्षण या शब्दाचा अर्थ जेव्हा आम्ही जन्म देतो ना तेव्हाच त्याला कळवून देतो. आज माझा लेकरू सुद्धा सांगता बारा वर्षाचा का आरक्षण या शब्दाचा अर्थ काय मम्मा, आज आपल्याला एवढी फीस का भरावी लागते, का भरावी लागते? अरे ज्या वेळेस गळ्याला फास घ्यायची वेळ येते ना फीस भरायच्या वेळेस, त्यावेळेस विचारा का आई बापाची काय दशा होती, पोरांची काय दशा होती. ते त्र्यंबकेश्वरच्या अनाथ आश्रमामध्ये बघतो आम्ही, कित्येक मुलं आहे त्यांच्या आई वडिलांनी आत्महत्या केलेली. का केलेली आहे? फक्त आरक्षण. आमची एकच मागणी आहे, आरक्षण, आरक्षण, आरक्षण.
तरुण बांधवांना विनंती आहे, खाली बसा.
भुजबळ गाड्यांनी फिरतो, फक्त फक्त फिरतो, तो काहीच करू शकत नाही. तो बोलू शकतो का आम्हाला आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही. जो मराठ्याला आरक्षण देऊ शकत नाही अशा सरकारला काडी लागली.
यावेळेस व्यक्त केलेला आहे. तर Manoj Jarange पाटील यांनी ज्या पद्धतीनं हा लढा उभा केलेला आहे आणि जे अल्टिमेटम सरकारला दिलेला आहे, चोवीस डिसेंबरचाच तो अल्टिमेटम आहे. इथून पुढे एका महिन्यानंतर चोवीस डिसेंबरला या सगळ्या गोष्टींचा खुलासा होणार आहे. तत्पूर्वी ज्या नोंदी सापडत आहेत त्या नोंदीवरून आता छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा आक्षेप घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की या कोण कुणबीच्या ज्या नोंदी आहेत त्या पेनाने लिहिलेल्या आहेत. पूर्वी टाकाने त्या लिहिल्या जायचा, आता त्या नोंदी पेनाने लिहिण्यात आलेल्या आहेत. अशा असंख्य नोंदी आहेत आणि त्या नोंदींवरनं आरक्षण हे दिलं जात आहे. त्यामध्ये संशय निर्माण करण्याचं वक्तव्य सध्या छगन भुजबळ यांच्याकडनं आल्याचं आपण बघू शकतो. तर मंडळी, कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ज्या नोंदींची आवश्यकता आहे त्या नोंदी कशा मिळवायच्या, कुठे मिळवायच्या याचा देखील एक क्रम आहे. त्या नोंदी मिळवण्यात असताना त्या नोंदी मिळवायच्या असताना सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमच्या वारसाचे ज्या सातबाराचे उतारे आहेत किंवा तुमच्या गावामध्ये या सगळ्या नोंदींची उपलब्धता तुम्हाला मिळू शकते आणि ती उपलब्ध करण्यासाठी तर गावामधील ज्या ग्रामपंचायतीमध्ये जे दाखले आहेत त्या दाखल्यांचा उपयोग इथे घेता येऊ शकतो. त्याचबरोबर ज्या नोंदी तहसील कार्यालयात आहेत किंवा नायब तहसील कार्यालयात आहेत अशा ठिकाणी देखील या सगळ्या गोष्टींच्या नोंदी उपलब्ध होतात. तर या नोंदी उपलब्ध करण्यासाठी आपण आपल्या चॅनलवरती एक स्पेशल व्हिडिओ देखील टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. पण आता या कुणबी नोंदींच्या वरून देखील राजकारण तापताना दिसतंय, कारण काल झालेल्या मुलाखतीमध्ये छगन भुजबळ यांनी या प्रकरणावर आक्षेप व्यक्त केलेला आहे. त्यांनी कुणबी नोंदी ह्या पेनाने लिहिल्या जातात, त्या बनावट नोंदी असल्याचं देखील यावेळेस स्पष्ट केलेलं आहे.
तर म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये आता छगन भुजबळ आणि Manoj Jarange पाटील हे एकमेकांवरती टीकास्त्र सोडताना आपल्याला बघायला मिळतात. छगन भुजबळ हे नेहमीच आपल्यावरती किती पद्धतीनं अन्याय होतोय, कशा पद्धतीनं आपल्याला शिव्या वगैरे दिल्या जातात, या सगळ्या गोष्टींवरती ते नाराज आहेत. आणि त्यांच्या बारा मीटिंग झाल्यानंतर मी एक मीटिंग घेतली आणि मी बोलायचंच नाही का असं देखील छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलेलं आहे. छगन भुजबळ यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत मी काही बोलत नव्हतो तोपर्यंत Manoj Jarange पाटील यांनी बारा मीटिंग घेऊन माझ्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने टीकास्त्र सोडलेलं होतं, मला अक्षरशः शिव्या घातलेल्या होत्या, खुट्टा उपटीन वगैरे अशा पद्धतीच्या भाषा त्यांनी माझ्या बरोबर केल्या, त्यामुळे निश्चितच मला बोललं पाहिजे, मी बोललंच पाहिजे असं देखील भुजबळांनी यावेळेस स्पष्ट केलेलं होतं. तर Manoj Jarange पाटील यांनी ज्या पद्धतीने आता नाव न घेता टोले हाणायला सुरुवात केलेली आहे, निश्चितच त्यावरून सध्या तरी मागच्या एक दोन दिवसात छगन भुजबळ आणि Manoj Jarange पाटील यांच्यामध्ये शाब्दिक चकमकी सध्या बघायला मिळत नाहीयेत, कारण Manoj Jarange पाटील यांनी नाव घेऊन न बोलता प्रत्यक्षपणे टोले हाणायला सुरुवात केलेली आहे. यामुळे छगन भुजबळ देखील सध्या शांत आहेत. पण झालेल्या प्रकारावर छगन भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया, आपली मुलाखत मुंबई तक या प्रसिद्ध प्रसार माध्यमाला दिलेली आणि ती मुलाखत काल प्रसिद्ध झालेली आहे. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशा पद्धतीनं बीडमध्ये हल्ला करण्यात आला, कशा पद्धतीनं कुणबींच्या नोंदी ह्या पेनाने लिहिल्या जातात, त्या बोगस आहेत, कशा पद्धतीनं ते सगळ्या गोष्टी आम्ही सरकारला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर त्यांनी आक्षेप हा अत्यंत महत्त्वाचा इथे पण घेतलेला होता की जो पर जेव्हा निवृत्त न्यायालयाचे न्यायाधीश न्यायालयाचे न्यायाधीश जे निवृत्त झाले ते तिथे येऊन पाचवी पास नापास असलेल्या मनोज जरांगेंच्या समोर सर सर करतात, साहेब साहेब करतात, या गोष्टीला देखील त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी तिथं जाणं योग्य होतं का या गोष्टीवर देखील त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की दोनही उपमुख्यमंत्री अजूनही तिकडे गेलेले नाही आहेत, मुख्यमंत्र्यांनी तिथं जाणं हे योग्य आहे की अयोग्य आहे हे मी सांगणार नाही, कारण ते माझे बॉस आहेत, असं देखील या मुलाखतीत छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. तर म्हणजे या सगळ्या प्रकरणातून आता छगन भुजबळ आणि Manoj Jarange यांच्यामधली ही युद्ध, हे वाकयुद्ध हे जोपर्यंत आरक्षणाचा मुद्दा शांत होत नाही तोपर्यंत चालूच राहणार हे मात्र तितकंच निश्चित आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर निश्चितच शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अजितदादा आणि भुजबळांची भूमिका एकच, बच्चू कडू यांच्या विधानाची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे. Manoj Jarange पाटील यांनी सरकारला दिलेली मुदत आजपासून बरोबर एक महिन्यानंतर संपणार आहे. एकीकडे Manoj Jarange पाटील maharashtra चा दौरा करतात, तर दुसरीकडे छगन भुजबळ यांनी ओबीसींची मूठ आवळण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नको ही भूमिका छगन भुजबळ यांनी मांडलेली आहे. यावर आता सरकारमधील आमदार बच्चू कडू यांनी एक स्फोटक विधान केलेलं आहे आणि याची राजकीय वर्तुळात आता चांगलीच चर्चा रंगू लागलेली आहे. छगन भुजबळ यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको अशी भूमिका घेतलेली आहे. वरिष्ठांशिवाय भुजबळ बोलत नाहीत, त्यामुळे अजितदादा आणि भुजबळांची भूमिका एकच आहे हे स्पष्ट होत आहे, असं अपक्ष आमदार बच्चू कडू म्हणाले. मराठा समाजाची आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात येत असताना राजकीय शक्तीने षडयंत्र रचून ती लढाई अयशस्वी केलेली आहे. आता सरकारने चोवीस डिसेंबर पर्यंत शब्द दिलेला असताना फलक फाडणारे, बोर्ड फाडणारे, आरक्षणाला विरोध करणारे, मराठा समाजाला उचकावण्याचा प्रयत्न करत आहेत असं सांगितलं जात आहे. जातीय तेढ निर्माण करण्यात येते असं सांगितलं जात आहे. त्यांनी हे चिल्लर चाळे बंद करावेत असं देखील जरांगे पाटील म्हणतात. सरकारने त्या मंत्र्यांना वेळीच आवर न घातल्यास सरकारला जड जाऊ शकतं असा इशाराही Manoj Jarange पाटील यांनी दिलाय. दरम्यान एक डिसेंबर पासून पुन्हा जोमाने साखळी उपोषण सुरू करणार असं देखील म्हणाल्या. माझा जीव गेला तरी समाजाला आरक्षण मिळेपर्यंत मागं हटणार नाही. तुमच्या पाठिंब्याशिवाय मी काहीही करू शकत नाही, तुम्ही एकजूट ठेवावी असं आवाहन Manoj Jarange पाटील यांनी केलं. मराठा आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि विजयाचा क्षण जवळ येत असताना आमचे फलक फाडून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या मंत्र्याला सरकारने वेळीच रोखावं, अन्यथा सरकारला जड जाईल असा गंभीर इशारा Manoj Jarange पाटील यांनी नाव न घेता छगन भुजबळ यांना दिलेला आहे. तर मंडळी, छगन भुजबळ आणि अजित पवार हे सध्या एकाच गटात आहेत आणि काल छगन भुजबळ यांनी जी मुलाखत दिली आहे त्या मुलाखतीमधनं देखील छगन भुजबळ यांनी माझ्या वरिष्ठांच्या विरोधात मी बोलणार नाही, ते माझे बॉस आहेत असं वारंवार सांगितलेलं आहे आणि तशीच प्रचिती आता बच्चू कडू यांनी दिलेली आहे. बच्चू कडू म्हणालेले आहेत की शरद पवार, अजित पवार हे दोन गट वेगळे आहेत, पण अजित पवार गटामध्ये सध्या छगन भुजबळ हे आहेत. अजित पवार गटाचा सरकारमध्ये समावेश आहे आणि छगन भुजबळ हे मंत्री आहेत, अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत. निश्चितच आपल्या नेत्याचं, आपल्या गटाच्या नेत्याचं ऐकणारे छगन भुजबळ आहेत. त्यामुळे छगन भुजबळांची जी भूमिका आहे तीच भूमिका अजित पवारांची देखील आहे हे स्पष्ट होतं असं बच्चू कडू यांनी जाहीर करून टाकलेलं आहे.